हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण सिंपल पण झणझणीत आणि एकदम स्वादिष्ट अशी झिंग्यांची भाजी बनवणार आहोत. याला काही भागात सुकटसुद्धा म्हणतात. तर आपण ही झणझणीत अशी ही रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं एक लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्यावरती याप्रमाणे झिंगे आधी भाजून घेत आहे. त्यानंतर आपण त्यांना धुवून घेणार आहोत. झिंगे आधी भाजूनच घ्यायचे, धुतल्यानंतर नाही भाजायचे. आधीच भाजलेले झिंगे व्यवस्थितशीर भाजले जातात. तर बघा, आपले झिंगे आता व्यवस्थितशीर भाजले गेलेले आहेत. आपण त्यांना एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपण ते बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत झिंगे. आता त्यामध्ये पूर्ण झिंगे बुडतील तितकं पाणी घालायचे आहे आणि त्यांना याचप्रमाणे राहू द्यायचे, जे करून झिंग्यात जी घाण असते किंवा माती वगैरे असते ती खाली बसून जाते आणि आपले झिंगे वरती येऊन जातात. आता आपण भाजीसाठी लसूणची चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं लसूण घेतलेले आहेत आणि तुम्ही तुमची आवडप्रमाणे मिरची घ्या. जर तुम्हाला जास्ती तिखट आवडत असेल तर थोडी जास्ती घ्या, नाहीतर कमीसुद्धा घेतली तरी चालेल. आणि त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि आपण ही चटणी याप्रमाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर बघा, आपली लसूणची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता बघा, मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 पड्या असं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थितशीर गरम झालं की नंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि चिमूट अशी थोडीशी हिंग घालायची. त्यानंतर त्यामध्ये याप्रमाणे बारीक केलेला कांदा घालायचा आणि कांदा गुलाबी होईपर्यंत परतवत राहायचा. कांदा ह्याप्रमाणे बारीक बारीक चिरून घ्यायचा, जे करून तो लवकर सॉफ्ट पण होतो. बघा, आपला कांदा व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये जी आपण लसूणची चटणी कुटून ठेवली होती ती घालायची आणि ती व्यवस्थितशीर कांद्यामध्ये एकजीव करून तिला व्यवस्थितशीर तेलात भाजून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये मी 2 टमाटर बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आणि टमाटर एकदम सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतवत राहायचं. आणि आपण टमाटे घातल्यानंतर जर तो सॉफ्ट होईपर्यंत कढईला चिटकत असला तर त्यात थोडंसं असं पाणी घालायचं, पण थोडंसंच पाणी घालून आपण टमाटर एकदम सॉफ्ट करून घ्यायचा. आता त्यामध्ये थोडीशी अशी हळद घालायची आणि एकदम थोडासा असा गरम मसाला घालायचा. गरम मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता त्यात थोडंसं पाणी घालायचं. जर तुम्हाला ही भाजी रसा पातळ करायची असली तरच त्यात पाणी घालायचं, नंतर ह्याच टायमाला आपण त्याच्यात फक्त झिंगे घातले तर आपली सुकी अशी झिंग्यांची चटणी तयार होते. पण मी थोडी ग्रेव्हीवाली करत आहे, त्यासाठी त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे.
आता त्यामध्ये जे आपण झिंगे धुवून ठेवलेले होते ते घालायचे आणि त्याला व्यवस्थित एक जीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत, पण मीठ एकदम बेताचं घालायचं, कारण आपण आधीच टमाटर लसूणची चटणीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि आपले जे झिंगे असतात त्यांची चवसुद्धा खारटच असते, त्यासाठी थोडं आपण चव घेऊन मगच मीठ घालायचं. आणि झिंग्यांना शिजायला जास्ती वेळ लागत नाही. हे फक्त आता 2 ते 3 मिनटं ह्याप्रमाणे गॅसवरती राहू दिले की ते शिजतात. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालत आहोत. अशा भाज्यांमध्ये थोडी कोथिंबीर जास्तीची घातली की एकदम भारी चव येते. तर बघा, आपली भाजी सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही या भाजीला पोळीसोबत, चपातीसोबत, पराठासोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतात. ही खूपच टेस्टी लागते. तर मग बघा, तयार आहे आपली झणझणीत अशी झिंग्यांची भाजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.